श्रद्धावान भक्तगणांनो, छत्रपती शिवाजी पेठ जत येथील अत्यंत जागृत व नवसाला पावणाऱ्या श्री मायाक्का देवी व श्री भाग्यवंती मातोश्रींच्या मंदिराचा जीर्णोद्धार सुरू आहे. या पवित्र कार्यात भक्तिभावानं सहभागी व्हा. तुमची छोटीशी देणगी ही देवीच्या कार्याला मोठं बळ देईल. संपर्क बसवराज महाराज अलगूर, फोन पे गुगल पे सत्त्याण्णव सदुसष्ट सत्तावीस बावीस सत्याहत्तर. देवी भक्तांनी एकत्र येऊन हे पुण्यकार्य यशस्वी करावे ही नम्र विनंती.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
प्रभाग क्रमांक पाच काँग्रेसचा गड, भव्य प्रचार रॅलीनं तापला राजकीय माहोल, हात चिन्हावर विजयी करण्याची मतदारांची घोषणा. नमस्कार, मी पायल आणि आपण पाहत आहात बीबीएम न्यूज नेटवर्क. जत नगर परिषद निवडणुकीत आता प्रचाराचा जोर वाढत असून आजची मोठी बातमी येते प्रभाग क्रमांक पाच मधून, जिथं काँग्रेसनं प्रचाराचा भव्य शुभारंभ केला आहे. काँग्रेसची प्रचंड रॅली, प्रभागात शक्ती प्रदर्शन. गुरुवार वीस नोव्हेंबर पासून सुरू झालेल्या या प्रचारामध्ये सलग दोन दिवस काँग्रेसनं प्रभागभर प्रचंड रॅली काढत दमदार शक्ती प्रदर्शन केले. या प्रभागाचे काँग्रेस उमेदवार युवराज उर्फ बाळ निकम आणि त्यांच्यासोबत मुस्लिम महिला उमेदवार हयातबी भाभी यांच्या समर्थनार्थ मोठा जनसमुदाय रस्त्यावर उतरला. या रॅलीनं काँग्रेस नगराध्यक्ष उमेदवार सुजय उर्फ नाना शिंदे देखील उपस्थित होते आणि संपूर्ण प्रभागात सामूहिक प्रचार करण्यात आला. या प्रभागाचा इतिहास काँग्रेसचा, पुन्हा विजयाची खात्री. होय, या प्रभागाचा इतिहास, परंपरा आणि मतदानाचा कल तीनही गोष्टी एकच सांगतात, हा वॉर्ड काँग्रेसचा गड आहे. आतापर्यंत या प्रभागातून बहुसंख्य वेळा काँग्रेसचेच नगरसेवक निवडून आलेत. दिवंगत नेता इक्बाल उर्फ पट्टू गवंडी हे देखील याच प्रभागातून निवडून नगराध्यक्ष झाले होते. प्रचारादरम्यान नागरिकांनी उमेदवारांना पाठिंब्याचे आश्वासन देत स्पष्ट सांगितले, तुम्हाला काळजी नको, आमचा पाठिंबा काँग्रेसलाच. काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचा उच्चांक गाठत असून उमेदवारांनीही नागरिकांना आवाहन केलंय, हात चिन्हाला मतदान करा आणि काँग्रेसला विजयी करा. रॅलीत उपस्थित प्रमुख व्यक्ती मुफ्ती युनुस मौलाना, शौकत शेख, राजू हैदराबादे, रियाज शेख, सिराज मुल्ला, लालू हैदराबादे, बाळासाहेब तंगडी, शिव तंगडी, यासीन पिंपरी, रमजान डफेदार, शशिकांत मकानदार, बंडू शेख, अमर माने पाटील, अयाज खान, सुमित भोसले आणि इतर मान्यवर उपस्थित होते. तर एका बाजूला काँग्रेसचा जोरदार प्रचार तर दुसऱ्या बाजूला इतर पक्षांची धडपड. हा प्रभाग क्रमांक पाच कोणाकडे झुकतो हे काही दिवसात स्पष्ट होईल, पण सध्या तरी हात चिन्हाला मिळत असलेला लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद चर्चेचा विषय ठरतो. मी अँकर पायल, आपण पाहत होतात बीबीएम न्यूज नेटवर्क.
जत नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसचा प्रचार शुभारंभ काँग्रेस पक्षातर्फे काल झालेला असून वार्ड क्रमांक पाच, वार्ड क्रमांक नऊ आणि वार्ड क्रमांक सहामधून ही प्रचार रॅली काल मोठ्या प्रमाणात मोठ्या संख्येनं प्रत्येक घर टू घर पत्रक देऊन आमदार विक्रमसिंहदादा सावंत यांच्या नेतृत्वाखाली काल करण्यात आलेली आहे. त्याचाच आज दुसरा टप्पा म्हणून वार्डातून मी सर्वसाधारणमधून ॲडव्होकेट युवराज बाळ निकम, महिला मागा ओबीसीमधून सौ हयातबी गौंडी ताई ह्या सध्या प्रचार रॅली करत असून आत्ता चरमकार नगर, शिवाजीपेठ परिसर, संभाजी चौक परिसर यातून आम्ही ही रॅली करत हैदराबादी गल्ली या ठिकाणी आलेलो आहे, डफेदार गल्ली. इथून ही रॅली आम्ही चिंगीसाबच्या देवळापर्यंत घेऊन जाऊ जाणार आहोत. सध्या वातावरण काँग्रेस पक्षासाठी पोषक आहे. वार्ड क्रमांक पाचमध्ये गेल्या निवडणुकीपासून इथे पट्टूबाया गौंडी असू देत, अप्पू माळीची मिसेस असू दे, पोटनिवडणुकीत पट्टूबायाच्या निधनानंतर राजू यादवला आम्ही काँग्रेस पक्षातर्फे उमेदवारी दिली होती. हा वार्ड काँग्रेसच्या विचाराचा वार्ड असून येथे काँग्रेसचे आजपर्यंतचे तिन्ही उमेदवार मोठ्या मताधिक्यानं निवडून आलेले आहेत. काँग्रेसवर, विक्रमदादा सावंत यांच्यावर मोठ्या प्रमाणावर इथली जनता प्रेम करते. काँग्रेसच्या विचाराचा हा वार्ड असून कोणत्याही भूलतापांना, जातीय समीकरणाला हा हा वार्ड कधीही बळी पडलेला नाही. कोणीही जातीय समीकरण पसरवायचा प्रयत्न करत असेल तर तो काय ह्या वार्डामध्ये यशस्वी होणार नाही. हा वार्ड कधीही जातीय समीकरणाचं गणित मांडून उमेदवार दिले गेलेले नाहीत. त्यामुळे मोठ्या प्रमाणात काँग्रेसच्या पाठीशी हा वार्ड पहिल्यापासून राहिलेला आहे. सद्य परिस्थितीत काँग्रेसला वातावरण वार्ड क्रमांक पाचमधून खूपच पोषक आहे. निश्चित आमचा विजय निश्चित आहे. गेल्या दोन तीन दिवसापासून आम्ही या वार्डामध्ये प्रचार यंत्रणा राबवित आहोत. घर टू घर आज आमची प्रचार यंत्रणा एक एक फेरी पूर्ण झालेली आहे. मतदारातून आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. मतदारापर्यंत, शेवटच्या मतदारापर्यंत आम्ही वार्डात पोहोचलेलो आहोत. मतदारांचा कौल पाहता हा वार्ड काँग्रेस विचारसरणीचा वार्ड आहे. कोणत्याही जाती धर्माच्या समीकरणाला इथं खतपाणी घातलं जाणार नाही. कोणत्याही जातीकरण जातीचं समीकरण इथं चालणार नाही. हा वार्ड पूर्णतः विक्रमदादांच्या विचारावर आणि काँग्रेसच्या विचारावर पाठिंबा देणारा वार्ड आहे. आमची प्रचार फेरी एक पूर्ण झाल्यानंतर आम्हाला मतदारांचा साधारणतः कौल लक्षात आलेला आहे. काँग्रेसचे दोन्ही उमेदवार व नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुजयनाना शिंदे यांना या वार्डातून प्रचंड मताधिक्य मिळेल असा आज क्षणी मला विश्वास वाटतो.
आणि ह्या वार्डामध्ये गेल्या मागील विक्रमदादांच्या आमदारकीच्या काळापासून इथे मोठ्या प्रमाणात रस्त्याची कामं, गटारीची कामं, दिवाबत्तीची कामं, हायमोस्ट पोल असू देत, ही कामं मोठ्या प्रमाणावर इथं लक्ष देऊन केलेली आहेत. त्यामुळे इथून पुढे देखील ह्या मतदारांचा कौल काँग्रेसलाच असेल आणि त्या कौलाप्रमाणे आम्ही त्यांच्या कसोटीवर खरे उतरू.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.